आज सकाळी चक्क 4:30 वाजता उठली, कारण जायचं होतं गावाला. आणि व्हिडिओला सुरुवात ना थोडी उशिरा केली, कारण इतकं अंधार होतं ना 4:30 वाजता की फुलं काही दिसतच नव्हते, म्हणून जरा उशिरा जे आहे हे सगळं शूट केलं. कारण मलाही जे असतं ना कधीतरी फ्युचरमध्ये बघायचं असतं की कसं दिसतं माझं घर 5 वाजता, 5:30 वाजता. आणि थोडीशी क्लिप जी होती ना ती मी इथे रेकॉर्ड करून घेतली. त्यानंतर पूर्ण जी तयारी होती आमची, अंघोळ वगैरे सगळं, बॅगा वगैरे पॅकिंग सगळं केल्यानंतर जे आहे इथे लास्ट मी जरा 5 मिनटं थांबली होती. म्हटलं चला माझे फ्लावर्स, माझं गार्डन जे आहे एकदा मन भरून बघूया, कारण कितीही मी भावाला इन्स्ट्रक्शन दिल्या ना तरी तो थोडंफार काही ना काही खराब करणारच आहे. त्याने व्यवस्थित काळजी घेतली ना तरीही पाऊस आला किंवा नाही आला तर ह्या गोष्टींचा इफेक्ट जो आहे, ज्या गोष्टी मला रेग्युलर माहिती आहेत ना तो ती सगळ्या गोष्टी नाही करू शकत. म्हणून 2-3 झाडं तर जाणार. आणि हे मी मनात जे आहे पक्कं जे आहे ते बनवून घेतलेलं आहे की 1-2 झाडं मला जे आहे गमवावे लागणार आहेत. आल्यावर पण काही हरकत नाही, पुढचे 7-8 दिवस मज्जाही करायची आहे, त्याचाही एक्सपिरियन्स खूप छान असणार आहे. आणि आमची सगळी पॅकिंग झालेली होती. त्यानंतर जे आहे आम्ही लगेच निघालो. जवळजवळ 6:45 झाले होते घरातून निघायला. ठरलं तर होतं की 6, 6:15पर्यंत निघूया, पण हळूहळू वेळ होतोच, कोणाचं काय राहतं कोणाचं काय होतं, आणि असं करता करता 6:45 वाजता जे आहे आम्ही गाडी जी होती ना पार्किंगमधून हलवली होती. आणि त्यानंतर जे आहे आमचा पुढचा प्रवास जो आहे त्याला सुरुवात होणार होती. आता तुम्हाला वाटत असेल की प्रवासात एवढं विशेष काय? आम्ही आमच्या गाडीवर पहिल्यांदा 8 ते 10 तासाचा प्रवास करणार होतो आणि स्वतःच्या गाडीवर एवढा मोठा प्रवास करायचा आहे म्हटल्यावर ती जी फिलिंग असते ना, ती गाडी नवीन घेतल्यावर छोटीशी राईड असते ना, तशी जी फिलिंग असते ना, तसंच मनात सगळं चाललेलं असतं की कसं आपण जाऊ, पूर्ण दिवसभर चालवायचं आहे. थोडी भीती असते की एवढी लाँग जे आहे आपल्याला स्वतःच्या कारने जायचं आहे, आपण व्यवस्थित जाऊ की नाही. आणि पियाचे पप्पा जे होते ना एकदम छान आता ट्रेन झालेले आहेत गाडी चालवण्यासाठी. पण काय झालं ना, पियाला आदल्या दिवशीच थोडं जे होतं ना बरं नव्हतं, तर ती निघताना तर एक्साइटमेंटमध्ये खूप छान तिचा फेस होता. पण हळूहळू जसं आम्ही पुढे गेलो ना, 1-1.5 तास झाला ना, त्यानंतर तिचा फेस जरा जे आहे ना, म्हणजे तिला जे ताप वगैरे ना ते वाढायला लागलं. मग आम्ही एका ठिकाणी थांबलो आणि मस्त पोहे आणि उपीट असं मागवलं होतं.
आणि त्याचा मस्त जे आहे इथे ब्रेकफास्ट केला. आणि म्हणजे रस्त्यामध्ये काही जास्त हेवी न खाता जे आहे नॉर्मल ब्रेकफास्ट करण्याचं ठरवलं. आणि पियाला विचारलं की तुला काय खायचं आहे, कारण थोडं आजारी मनुष्य असलं ना तर मग तिला जे खायचं आहे ना आम्ही तेच जे होतं ना प्रेफर केलं की हेच खाऊया, म्हणजे तिला दुसऱ्या गोष्टी ज्या आहे खाण्याची इच्छा होणार नाही. आणि नॉर्मल पोह्याचा असा नाश्ता करून आम्ही परत प्रवासाला सुरुवात केली. आणि काय होतं ना की आत्ता जो सिच्युएशन आहे म्हणजे जे मस्त पावसाळ्याचं वातावरण आहे ना, त्यामुळे काय होतं आहे ना की सगळ्याकडे एवढी छान ग्रीनरी आहे ना की रस्ता कधी काय इतका मस्त गेला ना ते कळलंच नाही. पेट्रोल CNG भरण्यासाठी कुठल्याही पेट्रोल पंपावर जेव्हा आम्ही थांबत होतो ना, प्रत्येक ठिकाणी मला असे जे आहे ना इतक्या कटिंग्स मिळाल्या असताना पण काय करू, मी एकही घेतली नाही, कारण मला तिथे गेल्यानंतर 6 ते 7 दिवस स्पेंड करायचे होते आणि त्यानंतर मला रिटर्न यायचं होतं. सो रिटर्न येईपर्यंत ह्या सगळ्या कटिंग्स खराब झाल्या असत्या, म्हणून मी मनावर मोठा दगड ठेवला आणि एकही कटिंग घेतली नाही. अदरवाईज परतीच्या वेळेस जर मला हे सगळे दिसलेत ना तर मी सगळ्यांना जे आहे सोबत घेऊन जाईल. चला असो, जेवणासाठी आम्ही इथे शेवभाजी मागवली होती, पण प्रॉब्लेम असा झाला की शेवभाजी एवढी तिखट होती ना की एवढं जास्त खाण्याची इच्छाच नव्हती. आणि ACच्या गाडीमधून जेव्हा आपण बाहेर निघतो ना तर तो वातावरण जे असतं ना खूप जास्त गरम असतं, त्यातल्या त्यात अशा जास्त स्पायसी भाज्या पण नको वाटतात. पण मग आम्ही अशा ठिकाणी थांबलो होतो जिथे जास्त काही ऑप्शनच नव्हता घेण्याचा. सो शेवभाजी एन्जॉय केली आणि त्यानंतर परत प्रवासाला सुरुवात केली. आणि हे जे आहे ना हा थोडा घाट आहे जे अजिंठा वेरूळच्या लेण्या जर तुम्हाला माहीत असतील, तुम्ही जळगाव साईट वगैरे असाल किंवा बऱ्याच वेळा जेव्हा आपण शाळेत जेव्हा शिकत असतो आणि तेव्हा जेव्हा सहली जातात ना तेव्हा ह्या ठिकाणी आणलं जातं मुलांना. पर्यटक जे आहे हे मोठं स्थळ आहे, तर इथे तुम्हाला असं नाव वगैरे तर माहीतच असेल, कारण तुम्ही कुठल्याही महाराष्ट्राच्या कोपऱ्यात असलात तर अजिंठा वेरूळ हे भरपूर फेमस आहे. सो इथून आम्ही तिथूनच चाललेलो आहोत आणि बऱ्यापैकी ज्या लेण्या आहेत ना इथून बाहेरून दिसतात. थांबलो तर व्यवस्थित तुम्हाला दाखवू शकलो असतो, पण आम्ही थांबलो नाही, कारण की गॅस वगैरे भरताना खूप मोठी लाईन असते आणि मग प्रत्येक ठिकाणी थांबलो की मग तिथे जो एक्स्ट्राचा जो अर्धा तास किंवा पाऊण तास जो आमचा जात होता ना त्यामुळे आम्हाला उशीर होत होता पुढे पोहोचण्यासाठी. आणि आम्ही एकदम आरामात जात होतो, खूप जास्त घाई वगैरे अजिबात करत नव्हतो. आणि आता इथून ना तुम्ही थोडं बघू शकतात, बाहेरून मी थोडं जे आहे कॅप्चर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि बरेच लोकं आत्ता ह्या जे आहे पावसाळ्यात वगैरेही तिथे फिरायला येत असतात, बरेच तिथे ट्रॅव्हल्स वगैरे ज्या होत्या ना त्या थांबलेल्या होत्या. सो तुम्ही इथे आधी आलेले आहात का मला नक्की कमेंटमधून सांगा. मी एक वेळ आली होती माझ्या मावशीसोबत आणि त्यांच्यासोबतच जे आहे ना मी ह्या अजिंठा वेरूळच्या पूर्ण लेण्या वगैरे पाहिल्या होत्या.
The next day.
हे आहे माझ्या सासरचं घर. सो मी हे जा व्हिडिओ आता इथे म्हणजे तुम्हाला दाखवते ना, थोडासा टूर जो देते ना तो थोडा लपून छपून करते, कारण त्यांना माहीत नाही की मी व्हिडिओ वगैरे बनवते म्हणून. आणि ते घरी नव्हते ना तेव्हा 5 मिनिटात जरा मी जे आहे इथे रेकॉर्ड करण्याचा प्रयत्न केला. सो हे घर त्यांनी ना 1994मध्ये बांधलं होतं. सो जे बांधकाम आहे ना तर हे फार जुनं आहे, त्यामुळे त्यानुसार जे आहे घराची प्लॅनिंग आणि वगैरे सगळ्या भिंती वगैरे त्यानुसार आहेत. म्हणून भिंतींची तुम्ही जर असं मेजर केलं ना, भिंती खूप जाड आहेत, कारण तेव्हा कॉलम वगैरे नसायचे वाटतं मे बी. सो म्हणून भिंती खूप जाड आहे त्या. आणि जुन्या प्रकारचं जे आहे बांधकाम आहे, काही गोष्टी त्यांनी थोड्या इनोव्हेटिव्ह केल्या आहे, जसे जसे काळानुसार गरज पडते तशी तशी. सो त्यांनाही थोडेफार जे आहे त्यांच्याकडेही प्लांट्स होते. पण इथून जे आहे ना मला माझ्या मम्मीकडे जायचं होतं. सो इथूनही मी काही कटिंग घेतलं असतं तर माझा काही उपयोग झाला नसता. सो मी इथून काहीही घेतले नाही, अदरवाईज मी इथे पिशवी भरून घेऊन जाऊ शकत होती. आणि आम्ही ना इथे ॲक्च्युली राहणार होतो, 3 दिवस आम्ही इथे राहणार होतो आणि 3 दिवस मग माझ्या मम्मीकडे राहणार होतो. पण यांना म्हणजे सासूबाई आणि त्यांना अर्जंट त्यांना जे होतं ना माझ्या नणंदबाईकडे जायचं होतं. सो आम्ही लगेच दुसऱ्या दिवशी जे आहे ना दुपारी इथून निघालेलो आहोत. आणि पिया जे आहे ना इथे आमचा लग्नाचा अल्बम जो आहे तो पाहत आहे आणि हा सकाळचा वेळ होता न, तर मग त्यानंतर जे होते थोडे म्हणजे जेवण वगैरे झालं ना तर आम्हाला लगेच इथून निघायचं होतं. अदरवाईज आम्ही इथे 3 दिवस थांबलो असतो, मग मला वेळ मिळाला असता आणि तुम्हाला छान जे आहे व्यवस्थित दाखवलं असतं मी. पण चला असो, काही हरकत नाही. जेवण वगैरे झाल्यानंतर ना आम्हाला लगेच निघायचं होतं. जर तुम्हाला एरिया म्हणजे तुम्ही इकडचे असाल खानदेशी वगैरे तर तुम्हाला माहीत असेल, तर म्हसावदमध्ये जे आहे माझं सासर आहे आणि आम्हाला जायचं होतं अंमळनेरला, जिथे माझ्या ननंदबाई राहतात. सो मी इथे जेवणाचं प्रिपरेशन वगैरे आम्ही करून घेत आहोत. त्यानंतर जसं जेवण झालं, आवरून वगैरे झालं की आम्हाला लगेच निघायचं होतं. आणि एक गोष्ट ना बऱ्याच म्हणजे वर्षापूर्वी मी म्हणजे माझ्या सासरी बघितली होती आणि मी ह्यावेळेस ठरवलं होतं की विचारून यांच्याकडून ही गोष्ट घेऊन जायची. सो ही केटल मला जी होती ना चहाची आहे, जी जुन्या काळात यूज व्हायची, ती पूर्ण काळी झाली आहे. ॲक्च्युली ही पितळची असते आणि मी काहीतरी हिला मस्त डेकोर करेल ह्या हिशोबाने मी त्यांच्याकडून मागितली आणि आताही मी हिला सोबत घेऊन जाणार आहे. आणि यानंतर जे आहे आमचं सगळं आता आवरून झालं की आम्ही परत प्रवासाला सुरुवात करणार आहोत. आम्ही जवळपास 3-3:30पर्यंत जे आहे ना आम्ही जे आहे अंमळनेरमध्ये पोहोचलो होतो. अंमळनेरमधलं कुणीही बघत असेल ना मला तर प्लीज मला कमेंटमधून सांगा की मी अंमळनेरमधून पाहते आहे म्हणून व्हिडिओ. तर आम्ही इथे पोहोचलो होतो त्यांच्याकडे आणि त्यांनी आता नवीनच घर बनवलं आहे, खूप छान सुंदर घर बनवलेलं आहे. पण त्यांना माहीत नाही आहे की त्यांनाही माहीत नाही ॲक्च्युली की माझा व्हिडिओ म्हणजे मी व्हिडिओ वगैरे बनवत असते यूट्यूबला वगैरे. सो मी पूर्ण घराचा व्हिडिओ घेतला होता, पण म्हटलं असं विदाऊट परमिशन घर दाखवू नये म्हणून मी जे आहे अगदी छोटी छोटी क्लिप घेण्याचा प्रयत्न, छोट्या म्हणजे क्लिप शेअर करण्याचा इथे प्रयत्न करते, ज्याच्याने त्यांनाही काही प्रॉब्लेम होणार नाही. आणि मला एक छान गोष्ट त्यांच्या घरातली खूप आवडली. खूप मोठं घर आहे, 2-3 फ्लोअरचं त्यांनी घर बनवलं आहे, फर्निचर वगैरे सगळं झालेलं आहे त्यांचं. आणि त्यांचं मंदिर ना त्यांनी खूप छान बनवलं आहे. म्हणजे माझ्या घरात जर एवढा मोठा स्पेस राहिला असताना सेम टू सेम मी कॉपी केलं असतं, इतकं छान मस्त त्यांनी मंदिर जे आहे ते बनवलेलं आहे.
जवळपास 4-1 महिन्यापूर्वीच ते इथे शिफ्ट झालेले आहेत. पूर्ण त्यांनी व्यवस्थित बांधकाम करून, फर्निचर करून जे आहे मस्त असं घर बनवलेलं आहे. आणि आम्ही त्यांचं घर म्हणल्यानंतर पहिल्यांदाच त्यांच्या घरी आलेलो होतो. आणि आमचे म्हणजे सासूबाई वगैरे ज्या इथे येण्याचं त्यांचं कारण असं होतं, कारण नणंदबाई ज्या आहेत त्या बाहेरगावी गेल्या आणि त्यांचा मुलगा 10thमध्ये आहे. सो त्याला सांभाळण्यासाठी किंवा मग जे काय आहे ते त्यांच्यासाठी त्यांना इथे यायचं होतं. मग म्हटलं त्यांना उगाच डिस्टर्ब न करता, त्यांची प्लॅनिंग वगैरे फ्लॉप न करता त्यांना त्यांच्या त्यांच्या जे आहे डेस्टिनेशनला पोहोचवूया. आणि मी पण थोडी आनंदी होती की चला मला जरा आहे ते इथे 1-1.5 दिवस जो आहे तो एक्स्ट्राचा मम्मीकडे जे आहे गेल्यावर मला स्पेंड करायला मिळेल. आणि पिया पण जास्त खुश झाली होती, कारण आम्ही एक दिवस म्हणजे 1-1.5 दिवस लवकर जातो आहे मम्मी पप्पा त्यांच्याकडे, त्यामुळे तीही आनंदी झाली होती की आपण आजीबाबांकडे लवकर चाललो आहे म्हणून. तिच्याही चेहऱ्यावर जरा आजारपणातून थोडंसं जे आहे फ्रेशनेस तिच्या चेहऱ्यावर पाहायला मिळाला. आणि यानंतर ना मी म्हणजे एक मोमेंट होता जो मी आधी केला आणि मग मला वाटलं की मी हा कॅप्चर करून ठेवायला पाहिजे, म्हणून मी पियाकडे मोबाईल दिला आणि परत जे आहे एक छोटासा मोमेंट मी कॅप्चर करून घेतला, तो आता तुम्ही पुढे बघणारच आहात. माझ्याकडे याचा व्हिडिओ असला की मी फ्युचरमध्ये ह्या गोष्टीला परत परत बघू शकते, म्हणून फक्त स्टोअर करण्याचा हा एक मार्ग होता माझ्याकडे आणि जो मी अशा पद्धतीने स्टोअर करून ठेवत आहे, तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर चला याचा पुढचा भाग मी तुम्हाला तो पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करते. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमधून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.